मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वाद मराठी मातीचा या चॅनलवर. चला तर मग आपण बनवूया झटपट बनवणारा नाश्ता. चला तर मग आपल्याला फोडणीचा भात करायचा आहे, झटपट होणारा. त्यासाठी स्टीम आपण साहित्य पाहिलेलं आहे, त्यासाठी लागणार आहे स्टीम केलेला भात आणि जिरे मोहरी, हळद, मीठ, चार पाच पाकळ्या कढीपत्त्याच्या, एक कांदा, कोथिंबीर आणि चार पाच हिरव्या मिरच्या. चला तर मग आपण गॅसवर कढई तापवायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तीन चम्मच हे तेल टाकायचं आहे. तर हे तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये लागणारे आपण साहित्य टाकूया. अगोदर मोहरी टाकूया, त्याला चांगलं कडकडीत हे होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला कांदा कांदा टाकायचा आहे, त्याला पण थोडंसं आपण लाल होऊ द्यायचं. गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या, त्याला थोडं लाल होऊ द्यायचं पूर्ण. आणि त्यानंतर कढीपत्ता कोथिंबीर टाकायची आहे. तर हे तिन्ही चारीचं मिश्रण आपल्याला चांगलं लाल प्रकारे लाल झालेलं आहे.
आपलं मिश्रण
त्याच्यामध्ये आपल्याला को हळद थोडीशी ॲड करायची आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये मग हा स्टीम केलेला भात या प्रकारे. हे पहा, सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचं. त्याच्या त्यामध्ये पूर्ण असं एकजीव झाला, याचा रंग ला पिवळसर आला, तेल तेल छान असं झटपट बनणारा नाश्ता हा आहे. प्रकारे आपला भात फोडणीचा हा तयार झालेला आहे, झटपट बनणारा फोडणीचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्वाद मराठी मातीचा या चॅनलला.